यांना आता नाही म्हणता येत नाही, आपण पुरते अडकलोय त्यांच्या ताब्यात, पण उमेदवाराचं चिन्ह मशाल आहे. नाही, या मतदारसंघात तुतारी नाही, या मतदारसंघात मशाल आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं चिन्ह मशाल आहे आणि त्या चिन्हावर सत्यजित आबा आपले उमेदवार म्हणून सर्वांच्या समोर आलेले आहेत. आदरणीय माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर साहेब, आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब, आमदार मानसिंगराव भाऊ, नितीन बानुगडे पाटील, आपले सर्वांचे माननीय नेताजी पाटील आबा, भगतसिंग नाईक नाना, देवराज पाटील, रणधीर नाईक पापा, लिंबाजी पाटील तात्या, विराजदादा नाईक, बाळासाहेब बापू, रणजित पाटील, संजय बापू, अभिजित पाटील आबा, बी के नायकवडी साहेब, ॲडव्होकेट रवी पाटील दादा, सुनीताताई देशमाने, योजनाताई पाटील, साधनाताई पाटील, सम्राटसिंह नाईक, भीमराव पाटील, शिराळा तालुक्यातील विश्वास उद्योग समूह आणि शिवाजी केन ॲग्रोचे सर्वच मान्यवर पदाधिकारी, आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षाचे मान्यवर पदाधिकारी, प्रतीक पाटील, आमच्या सगळ्या भगिनी आणि बंधूंनो, सर्वांनीच मार्गदर्शन केले, त्यामुळे मी पुन्हा जास्त बोलण्याची गरज नाही. आचारसंहितेचा पाच वाजेपर्यंतचीच वेळ आहे, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. पण नितीन बानुगडे पाटील यांचं भाषण ऐकायची मला आज संधी मिळाली आणि त्यांनी एवढं सुंदर मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे, कारण मीमांसा केलेली आहे की आता त्याच्या पलीकडे जास्त सांगण्याची गरज नाही. आपल्या सर्वांना सत्यजित आबांचं काम सुरू करण्याच्या विनंतीसाठी खरं म्हणजे ही सभा आहे. भाषणं होतील, सभा होतील, सर्व ठिकाणी आम्ही येऊ, पण तुम्ही तुमचा गावातला लीड, मागच्या वेळी जी निवडणूक झालेली त्या निवडणुकीची आकडेवारी जाऊन तपासा.
आपण ज्या पार्टीचं काम केलेलं होतं त्या पार्टीला, त्या गटाला किती मतं आपल्या प्रत्येक बूथवर पडली हे जाऊन आता संध्याकाळी अभ्यास करा. ज्याचं काम केलेलं नव्हतं, कारण मिक्स झाले जरा, ज्याचं काम केलेलं नव्हतं त्याला समोरच्यांनी कुणी कुणी प्रयत्न केले आणि त्याला किती मतं पडली, त्यातले किती इकडं आलेले आहेत आणि इकडचे तिकडं प्रयत्न करणारे किती गेले आहेत, याचा अभ्यास करून जरा आकडा निश्चित करा. मागच्या वेळी एक लाख ब्याण्णव हजार मतदान या मतदारसंघात, शिराळा विधानसभा मतदारसंघात झालेलं होतं. त्यातले एक लाख दोन हजार मतं मला वाटतं काहीतरी शिर वाळवा तालुक्यातली आहेत आणि शहाण्णव हजार मतं काहीतरी आपल्या शिराळा तालुक्यातली आहेत. आणि मग त्याची तत्कालीन दोन उमेदवारांच्यातली विभागणी देखील मगाशी मानसिंग भाऊंनी आणि शिवाजीराव नाईक साहेबांनी मला दाखवली. मला वाटतं की सगळं गणित जर बघितलं तर आपण शिराळा विधानसभा मतदारसंघात आपण, मला माझा असा अंदाज आहे, चुकेल बरोबर असेल, पण साधारणपणे अडुसष्ट हजार ते पंच्याहत्तर हजारापर्यंत आपण शिराळा विधानसभेत कमीत कमी लीड काढू शकतो असा अंदाज आहे माझा. आता टाळ्या मारणाऱ्या सगळ्यांनी हे खरं होईल याचे प्रयत्न करायचा आहे. एक म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला लीड जास्तीत जास्त शिराळा विधानसभा मतदारसंघात द्यायचा आहे आणि पलीकडं इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात द्यायचा आहे. समोरच्या दोन्ही उमेदवारांबद्दल बोलण्यासारखं फारसं विशेष काही नाही आहे आणि त्यामुळं आपण आपला कार्यक्रम लोकांना सांगून आपण मतं सकारात्मक पद्धतीनं मागू. आज देशामध्ये महागाई किती आहे, बेकारी किती आहे, धाक धपटशा किती चालू आहे, या देशातल्या महिला किती असुरक्षित आहेत, या देशात प्रशासकीय अपयश हे सध्याच्या दिल्लीच्या सरकारकडे किती आहे याची आकडेवारी माहिती वेळोवेळी तुम्हा सगळ्यांपर्यंत आपल्या वेगवेगळ्या वक्त्यांच्याकडून पोहोचेल. दुसऱ्या बाजूने आपण काय करणार, आता या आपल्या आघाडीतल्या काही पक्ष स्वतःचा जाहीरनामा करतायत, त्यात माझ्या माहितीनं काँग्रेस पक्षाने एक जाहीरनामा केलेला आहे, मोठा जाहीरनामा देशासाठी केला आणि देशात सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस म्हणून ते लढतायत. आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका, आपल्या आशा वर्कर्स यांना केंद्र सरकार जेवढे आज पैसे देत आहेत त्याच्या दुप्पट पैसे त्यांना द्यायचा निर्णय हा त्यांच्या जाहीरनाम्यात त्यांनी घोषित केलेला आहे. म्हणजे आशा वर्करचा मेळावा घ्या, आशा वर्करना जाऊन सांगा आमचं सरकार आलं की दुप्पट करणार आहे केंद्र सरकारचं अनुदान. दुसरा एक महत्वाचा भाग आहे तो म्हणजे डिग्री झाला मुलगा, डिप्लोमा झाला मुलगा की त्याला एक लाख रुपयाचा स्टायपंड द्यायची व्यवस्था भारत देशात सर्व ठिकाणी. ग्रॅज्युएट झाला किंवा डिप्लोमा मुलगा झाला की त्याला एक लाख रुपये त्याला द्यायचे. पाच हजार कोटी रुपयाचा एक निधी गोळा करायचा, एक कोष करायचा, त्यातून नवे व्यवसाय करायला कमी व्याजाचं का व्याजमुक्त असं मला नक्की माहीत नाही, पण कमी व्याजाचं कदाचित असेल कर्ज द्यायचं. या देशातली महागाई स्थिमित ठेवण्यासाठी वेगळी व्यवस्था देशात निर्माण करायची. शेतीमालाच्या दराच्या संदर्भामध्ये आधारभूत किमती या शेतकऱ्यांना देण्यासाठी एक विशेष असा आयोग निर्माण करायचा. आपल्या देशातल्या आरक्षणाच्या मर्यादेवरून भांडणं होत आहेत. पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण असतं, पन्नास टक्क्याच्या वर जाऊ नये म्हणून. तर त्या जाहीरनाम्यामध्ये असं सांगितलेलं आहे की एखाद्या वर्गाला आरक्षण मिळण्यास अडचण असेल तर त्या आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा कायद्यानं काढून टाकण्याची व्यवस्था आम्ही करू, दिल्लीच्या संसदेत कायदा करून. म्हणजे आज जे आरक्षणाचे संघर्ष होत आहेत ते सगळे संघर्ष मिटतील आणि ज्या वर्गाला आरक्षण पाहिजे हमखासपणाने ते आरक्षण देण्याचा मार्ग देखील बऱ्यापैकी खुला होईल, असा त्याचा एक थोडक्यात अर्थ आहे. या देशामध्ये महागाई असेल, बेकारी असेल, आता केंद्र सरकारचे तीस लाख जागा मोकळ्या आहेत, त्यांनी घोषणा केली की तीस लाख नोकऱ्या आम्ही पहिल्यांदा भरू. त्यामध्ये दुसरी घोषणा आहे की पन्नास टक्के आरक्षण महिलांना त्यातलं असेल, म्हणजे या देशातल्या पंधरा लाख महिलांना त्यांच्या कमिटमेंटच्या द्वारे पंधरा लाख महिलांना नोकरी देण्याचं, केंद्रीय खात्याची, केंद्र सरकारची नोकरी देण्याची जाहीरनाम्यात त्यांनी उल्लेख केलेला आहे. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हळूहळू कळेल, कळतील. त्या कळत असताना तुमच्या लक्षात येईल आणि ती सकारात्मकता घेऊन आपण लोकांच्या समोर जाऊ. आपल्या समोरच्या उमेदवाराच्या बद्दल नकारात्मकता तयार झालेली असेल तर आपण पॉझिटिव्ह विचाराने लोकांच्या समोर जायला पाहिजे. आणि सत्यजित आबा यांच्यासारखा एक सालस, निष्ठावंत, प्रामाणिक आणि कुठलीही आरोप त्यांच्यावर करता येणार नाहीत असं सत्यजित आबांचं व्यक्तिमत्व आहे. आम्ही बाबासाहेब पाटील सरुडकर साहेबांना मी गेले चाळीस वर्ष जवळून पाहिलेलं आहे. सहकारी क्षेत्रात पाहिलंय, विधिमंडळात काम त्यांचं बघितलंय. ते इतके साधेपणाने जगले की एखादा राजकीय लोकप्रिय लोकमान्य नेता जरा ताट जास्त मतं पडल्यावर ताट वागायला लागतो, पण बाबासाहेब पाटील सरुडकर दादांना आम्ही कधीही कधीही नेहमीच नम्रतेनं पाहिलं. नम्रता ही त्यांच्या अंगातला सगळ्यात मोठा गुण आहे. सगळ्यांशी बोलतात, सगळ्यांच्यात जातात. आजही या वयात ते आज त्यांच्या भागात फिरत असतात. पण त्यांच्या मुलाने त्यांच्या पुढं जाऊन प्रगती केली आणि सत्यजित आबांनी लोकांना संपर्क साधायला प्रचंड मोठ्या प्रमाणात वेळ दिला. माणसं, सामान्य माणसाशी त्यांची नाळ अतिशय चांगली जुळलेली. म्हणून आज आम्ही असा उमेदवार तुमच्याकडे घेऊन आलेलो आहोत की जो उमेदवार हा तुमचे प्रश्न सोडवायला वशीमध्ये असेल तरी येऊन मांडी घालून खाली बसेल, नाटोलीला असेल तर तिथेही जाऊन बसेल, खुसगावला असेल तिथेही जाऊन हा उमेदवार बसू शकतो. काय आग्यापिछात काही अमकं आहे आणि तमकं आहे, येत आहेत साहेब, असली काही भानगड नाही. आणि म्हणून लोकांचा खासदार म्हणून सत्यजित आबा आपल्या सगळ्यांना अतिशय चांगला न्याय देऊ शकतील. त्यांचं भाषण तुम्ही ऐकलेलं आहे. विधिमंडळाचा दहा पंधरा वर्षाचा त्यांचा दहा वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीमागं आहे. त्यामुळं सरकार कसं चालतं हेही माहिती आहे. आणि त्यामुळं आमच्या सगळ्यांच्या वतीनं शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना उमेदवारी देत असताना काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस या सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळे हा आपला सगळ्यांचा उमेदवार आहे, आपल्याकडे त्यांच्या विजयाची जबाबदारी आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मशालीच्या चिन्हावर सत्यजित पाटील विजयी झाले पाहिजेत यासाठी तुम्हाला आज या ठिकाणी निमंत्रित करण्यात आले. मी आपणाला कळकळीची विनंती करतो की आपल्या मनाचा, आपल्या विचाराचा खासदार मागचे काही वर्ष नाहीये.
त्यामुळं अनेक प्रश्न तुम्हालाही माहिती आहेत. दिल्लीतली किती मोठी योजना आपल्या भागात आली, केंद्र सरकारचा काय लाभ आपल्या भागात झाला, आपल्या सगळ्या तिकडं आपल्या कवठे पिरांच्या त्या कोपऱ्यापासून खुजगावपर्यंत केंद्र सरकारचे पैसे येऊन काही काम झालं असं कुठं झालं नाही. आत्ता कुठंतरी पेठ सांगली रस्ता आम्ही सगळ्यांनी आग्रह केला, सगळ्यांनी आंदोलनं केली आणि मग शेवटी पेठ सांगली रस्त्याचं उशिरा का होईना निवडणूक आता जवळ आली आहे म्हणून त्याचा परवा नारळ फोडायचा कार्यक्रम मधल्या काळात झाला. या व्यतिरिक्त या सगळ्या लोकसभा मतदारसंघात असेल ना काम, मला माझ्या ज्ञानात भर पडेल कोणी सांगितलं तर, पण लोकसभा मतदारसंघात केंद्राचा पैसा खेचून आणण्याचं काम हे सत्यजित पाटील प्रभावीपणानं करतील. आणि एक लक्षात घ्या, दिल्लीत सत्तेत असलं पाहिजे असं काही नसतं. खासदार झाला की तो तिथं जाऊन बसला की कामं गतीनं पार पडतात. पण सत्यजित पाटलांचा पायगुण एवढा चांगला आहे की देशातलं वातावरण आता बदलायला लागलेलं आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद सगळ्या सभांमध्ये आम्हाला सगळ्यांना मिळतोय आणि त्यामुळं मला स्वतःला खात्री आहे की देशातली सत्ता पालट या देशातली जनता करून दाखवेल. जे जे प्रश्न लोकांना मनात आहेत त्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी इंडिया आघाडीकडे त्रेसष्ट टक्के मतदान आहे आणि भारतीय जनता पक्षाकडे सदतीस टक्के मतदान आहे. त्या सदतीस टक्क्याची वाट लावलेली आहे शिवसेना फोडून आणि राष्ट्रवादी फोडून. त्यामुळे सदतीस टक्क्याहून ते तीस टक्क्यावर खाली गेले असले तर नवल नाही. लोकांच्या मनातनच पक्ष उतरलेला आहे. लोकांना वाटतं ह्यांना आम्ही भरभरून मतं दिली, यांनी दुसरे पार्टी फोडायची काय गरज होती. दुसऱ्या पार्ट्या फोडताना विहित मार्गाने नाही, वाम मार्गाचा उपयोग करून पार्ट्या फोडल्या हे भारताला माहिती आहे. आणि म्हणून आपल्या देशात भारतीय जनता पक्षाची पूर्वी जी प्रतिमा होती ती आज दिसत नाही. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण ठामपणाने शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे सगळे, आता काल परवा विजेचे दर वाढले, आता निवडणूक आहे, एम ई आर सीने राज्य सरकारच्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि राज्य सरकारने वीज क्षेत्र एवढं बुडवण्याच्या मार्गावर नेलेलं आहे की राज्य सरकारला विजेचे दर वाढवल्याशिवाय पर्याय नाही. ही एक भाग आहे. आणि दुसऱ्या बाजूला धनिकांच्या कंपन्या महाराष्ट्रात वीज विकतात.
मोठमोठ्या धनिकांच्या कंपन्या महाराष्ट्रात वीज विकतात. महाराष्ट्र एम एस सी बीची वीज कमी आहे, बाहेरून विकत घेतलेली खाजगी कंपन्यांची वीज जास्त आहे आणि ती चढ्या दराने घ्यावी लागते. म्हणून मला वाटतं या ठिकाणी विजेचे दर वाढवण्याचं पाप हे सध्याच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की हे विजेचे दर वाढवणे, शेतीमालाचा दर व्यवस्थित न देणे, सगळ्याच समस्या या आपण सगळ्यांनी जरा बारकाईनं अभ्यास केल्या तर तुमच्या लक्षात येईल की महाविकास आघाडी महाराष्ट्रातली ही खऱ्या अर्थानं तुम्हा आम्हा सर्वांना आधार देणारी आहे. कोरोनाला त्यावेळी गंगेच्या पात्रामध्ये प्रेत सोडून दिली माणसांनी, एवढी माणसांचे मृत्यू झाले कोरोना. केंद्र सरकारची कर्तबगारी काय, तर कोरोनाच्या काळात भारतामध्ये पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला, ही कर्तबगारी. अंत्यसंस्कार करायलाही जागा नाही आणि नसेल जागा म्हणून नदीत प्रेत सोडण्याची पाळी अनेकांच्या गोरगरिबांवर आली. महाराष्ट्रात तसं झालं नाही, कारण उद्धव ठाकरेंच्या सरकारने शंभर टक्के वेळ दिला आणि ह्या सगळ्या मॅनेजमेंट व्यवस्थित होऊन कमीत कमी मृत्यू होईल हे बघण्याचं देखील प्रयत्न प्रयत्नाची पराकाष्ठा सरकारने केली. त्यामुळे सरकार चालवताना जी काळजी घेतली पाहिजे ती उद्धव ठाकरे यांच्या सरकारने अतिशय प्रभावीपणाने महाराष्ट्रात घेतली आणि त्याचंच कौतुक आज देखील माणसं करतायत. आणि म्हणून आजही महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब हे ज्या ज्या ठिकाणी जातील तिथं प्रचंड मोठं स्वागत लोक करतायत. आजही वर्ध्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमर काळे यांचा अर्ज आम्ही भरला. शरद पवार साहेब चार तास उन्हाचे, सकाळी साडेदहा अकरा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत उन्हाचे त्या मिरवणुकीत सहभागी झालेले होते, कारण मिरवणूकच फार मोठी झालेली होती. वीस पंचवीस हजार माणसांनी अर्ज भरलेला होता. आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की आपला अर्ज तुम्हाला सगळ्यांना कोल्हापूरला नेऊन भरण्याची काही आवश्यकता नाही आहे. आम्ही असं ठरवलेलं आहे की आपण प्रमुख काही नेते मंडळी कोल्हापुरात जाऊ, अर्ज भरू, कारण हिकंड उठून कोल्हापूर आपल्या मतदारसंघात असतं तर काय हरकत नव्हती. त्यामुळे ठराविक मुठभर लोकांनी जावं, ज्यांना बोलवलं नाही त्यांनी उन्हाचा त्रास आम्ही तुम्हाला दिला नाही याच्याबद्दल आमचे आभार मानावेत. <laughs> ऊन फार आहे ऊन, पण थोडे ठराविक लोक जाऊन अर्ज भरतील असा विचार चालू आहे. त्यातनं काही विचार बदलला उमेदवारांचा तर मला काही माहीत नाही, पण आपण मतदारसंघ वाईज मोठ्या सभांचं नियोजन पुढच्या काळात करणार आहे. त्या सर्व सभा ताकदीनं करू, शिराळ्यात करू, वाळव्यात करू, इस्लामपूर मतदारसंघात तिकडं होतील, पलीकडं सागाव वगैरे पलीकडे सरूड वगैरे भागातही शाहूवाडी तालुक्यात होतील. प्रत्येक तालुक्यात ताकद लावून चांगल्या सभा करू, जेणेकरून लोकांचा या आघाडीबद्दलचा आत्मविश्वास वाढेल आणि कशासाठी आपण विजयी झालं पाहिजे याचा आपल्याला अभ्यास करता येईल. वेळ फार कमी आहे प्रचाराला, प्रचाराला कमी वेळ असल्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की आपण आपल्या बूथवर आणि आपल्या गावात आणि आपल्या भागात आजपासूनच प्रचाराला सुरुवात करावी. गावोगावी सगळ्या कार्यकर्त्यांनी तिन्ही पक्षाच्या लोकांना एकत्रित घेऊन बसा. शिवसेनेला घेणार नाही, राष्ट्रवादीला घेणार नाही, काँग्रेसला घेणार नाही अशी कोणी भूमिका करून जे काय असेल ते आता आघाडीचं काम आहे. प्रत्येक गावात एकत्रित तुम्ही बसा, एकत्रित बसून प्रचाराचं नियोजन करा. प्रचाराचं नियोजन केल्यावर कोणावर काय जबाबदारी आहे याचं टिप्पण तयार करा आणि ते मानसिंग भाऊंच्याकडं किंवा इथले शिवसेना काँग्रेसचे प्रमुख नेते जे कोणी असतील त्यांना आणून द्या. आपल्याला सिस्टमॅटिक जास्त गाजावाजा न करता तळागाळात जाऊन घरटी फिरून प्रचार केला पाहिजे. महिलांना माझी विनंती आहे आणि आपणही सगळ्यांनी गॅसचं सिलेंडर चारशेवरून अकराशे रुपये कसं झालं याची माहिती दिली की कुठलीही बाई भारतीय जनता पक्षाला मत देणार नाही. विजेचा दर तीनशे युनिट वापरले जर महिन्याला तर वर्षाला आता दहा हजार रुपये तुम्हाला जादा खर्च येणार आहे. एका दोन खोल्यांच्या घरात राहणाऱ्या माणसाचं तीनशे युनिट वापरलं जातंय जवळपास, त्याला दहा हजार रुपये जादा बिलाच्या पलीकडं खर्च येणार आहे याचा विचार करा. आज युरियाचं पोतं महाग झालं, त्या पोत्यावर साहेबाचा फोटो आहे, त्या कंपन्यांनी छापलेला असेल बहुतेक, कारण कंपन्यांच्या नावानं माणसं ओरडतील म्हणून त्या कंपन्यांनी साहेबाचा फोटोच छापलेला आहे. महागाई झाली तर यांच्यामुळे झाली अशी त्या कंपन्यांची भूमिका आहे असं मला वाटतं. त्यामुळं ही महागाई कशामुळे झाली आणि या सगळ्या महागाईला कारणीभूत काय आहे तर या देशाचं चुकीचं नियोजन आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, छप्पन्न लाख कोटी रुपयाचं आपल्या डोक्यावरचं कर्ज चौदा सालचं आता दोनशे दहा लाख कोटीवर गेलेलं आहे. त्यामुळं लालासाहेब पाटील नेरल्याचे जर नातू झाला असेल तर त्या नातवाला सांगा, तुमचे चिरंजीव कालच तुम्हाला चिरंजीव झालेले आहेत. <laughs> विराज नाईक आता वडील झालेले आहेत, मानसिंग भाऊ आता आजोबा झालेले आहेत. त्या मुलाच्या डोक्यावर दोन लाख रुपये साहेबांना कर्ज ऑलरेडी करून ठेवलेलं आहे.
या देशातल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यावर कर्ज झालं. कर्ज होऊ दे, पण उत्पन्नात वाढ नाही. हे पैसे गेले कुठं? हे पैसे देशातल्या श्रीमंत मोठमोठ्या कंपन्यांच्या कर्जमाफीसाठी गेले. आम्हाला कर्जमाफी नाही शेती करणाऱ्या माणसाला, पण या देशात काही लोक सोळा लाख कोटी झाले म्हणतात, माझी माहिती आहे पंचवीस लाख कोटी रुपये पैसे हे श्रीमंतांना कर्जमाफी देण्यात गेले. आणि म्हणून आमच्या डोक्यावरचं जे कर्ज वाढलेलं आहे त्याचा उत्तर आपण प्रभावीपणानं देण्याचं काम केलं पाहिजे. आमचा पक्ष फुटलेला आहे, शिवसेनेचा आमच्या नितीन बानुगडे पाटील साहेबांचाही पक्ष फुटलेला आहे. पण पक्ष फुटलेला असला तरी माणसं फुटलेले नाहीत, हे महाराष्ट्राचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सामान्य माणसं, म्हणजे काही मतदारसंघ असे माहिती आहेत मला की सगळे पुढारी तिकडे आहेत, पण राष्ट्रवादीच्या सभेला गर्दी कशी होते हा प्रश्न त्यांना पडलाय, कारण ते काय कोणाला बोलवत नाहीत. पण सामान्य माणसंच शिवसेना राष्ट्रवादीच्या सभांना हजेरी दाखवून आपली उत्स्फूर्त साथ या महाविकास आघाडीला देत आहेत आणि याचा फायदा नक्की मतदारांपर्यंत आपण जर प्रभावीपणानं पोचलो तर होईल. माझी शेवटची आपल्याला विनंती आहे, मी काही ठिकाणी येईन, सभा होतील, पण मी राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा मतदारसंघ आणि शिवसेना आणि काँग्रेस ज्या मतदारसंघात अर्ज भरते किंवा सभा मोठ्या ठेवते तिथं बोलवलं तर मला जावं लागेल. त्यामुळं आपले गावात शंभर टक्के आपल्याला मतदान वाढेल कसं हे बघण्याचं काम तुम्ही करा. मला जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा येऊन आपली रात्री अपरात्री दुपारी सकाळी कधीतरी भेट घेत जाईन. कधी उमेदवार आता अठरा तारखेला वाळवे म्हणजे माझ्या मतदारसंघात येणार आहेत, तर त्यांना आम्ही त्यांच्याबरोबर राहायचा प्रयत्न मी नक्की करेन. पण ते जेव्हा जेव्हा वेळ देतील त्यावेळी वाळवे तालुक्यात इकडच्या तिकडच्या भागात जेव्हा शक्य असेल तेव्हा मी येईन. पण माझी आपणाला विनंती आहे, ही लढाई मोठी आहे. गावात कोण कोणाशी बोललं, कोण काम केलं नाही, कोणाचं राहिलंय काम, हे जरा थोडे दिवस बाजूला ठेवा. ही लढाई देशाची लढाई आहे. आमच्याकडून आणखीन कोणाकडून काही जादा कमी जास्त शब्द झाले असतील, थोडं दोन मिनटं बाजूला सारा. ही लढाई ही भारतात लोकशाही टिकणार किंवा नाही याचा निकाल घेणारी लढाई आहे. या देशातल्या अल्पसंख्याक आणि वेगवेगळ्या समाजाला सुरक्षित राहण्याची संधी या देशात मिळणार की नाही याचा विचार केला पाहिजे. आणि या देशात ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान घालून दिले ते संविधानच मोडण्यासाठी आम्हाला चारशेच्या पार जायचंय. ते संविधान वाचवण्यासाठी भारतातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर निस्सीम श्रद्धा असणारे सर्व मतदार वाट बघतायत मतदान कधी होणार ते. त्या सर्व मतदारांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे की या देशात या सर्व गोष्टी वाचवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित व्हावं आणि त्यासाठी आपण सगळे एकसंघपणाने काम कराल एवढीच अपेक्षा मी बाळगतो. आपण फार मोठ्या संख्येनं वेळ उन्हाची असताना इथं उपस्थित राहिला, एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आलाय की कुठलं गाव आता इथे यायचं राहिलेलं नाही, सगळे कार्यकर्ते प्रत्येक गावातले आले आहेत. तर गावात प्रत्येक गावात जाऊन कामाला सुरुवात करा. कुणी माझ्याकडे आलं नाही आलं तरी आपल्या पार्टीनं काम सुरू केलं पाहिजे. आणि काम सुरू होत असताना मला खात्री आहे सगळेच आपले मान्यवर सहकारी आपल्यापर्यंत पोचतील. तुम्ही सगळे योग्य पद्धतीनं ताकदीनं काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तालुक्याच्या ज्या सभा होतील त्यालाही आपली लक्षणीय उपस्थिती मतदारांची येईल याचा प्रयत्न आपण कराल अशी अपेक्षा बाळगतो. पुन्हा विसरू नका, मशाल चित्र आहे. मशाल चित्र हे सगळ्यांना सांगायचं काम घराघरात जाऊन तुम्ही सगळे करा असा या ठिकाणी आपणा सर्वांना आवाहन करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आजच्या या कार्य.